नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्या या सवयीमुळे माता लक्ष्मी होऊ शकते नाराज. त्या सवयी कोणत्या आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. बघा, प्रत्येक कार्याचे आपल्या जीवनात वेगवेगळे महत्त्व आहे आणि हे सविस्तर सांगितले आहे की कोणतेही कार्य केव्हा आणि कसे केले जाते त्याचे शुभ परिणाम मिळू शकतात. आजकाल आपल्यापैकी अनेक जण बेडवर बसूनच जेवण करतात, पण ही अत्यंत वाईट प्रथा आहे. या सवयीमुळे तुमचे खूप नुकसान होऊ शकते. लक्षात ठेवा, बेडचा वापर फक्त झोपण्यासाठीच केला पाहिजे. जर पलंगाचा वापर इतर कोणत्याही कारणासाठी केला जात असेल तर त्यामुळे तुमची झोप तर खराब होईलच, शिवाय आर्थिक नुकसानही होईल. ज्या घरात बेडवर बसून जेवण केले जाते त्या घरात माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. माता लक्ष्मी रागावते आणि तिथून निघून जाते. बेडवर जेवण करणे अत्यंत वाईट आहे. नेहमी स्वयंपाकघरातच जेवण करावे. स्वयंपाकघरात जेवत नसाल तर डायनिंग हॉल किंवा हॉलमध्ये जेवू शकता. संध्याकाळी घरात झाडू मारू नका, कारण त्यावेळी माता लक्ष्मी घरात येत असते. घरातील कोणत्याही कोपऱ्यात कचरा गोळा करून ठेवू नका, त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होते. हे सवयी तुम्ही नक्कीच टाळा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.